दाखवा. अगोदर सर्वजण आपण
सर्वांच्या मनापासून स्वागत. महाराष्ट्राची अतिशय चांगली योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत आज महाराष्ट्राने 1,10,000 चा अंक गाठलेला आहे. आजच्या दिवशी 1,10,000 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे आणि मला आपल्या सर्वांना हा सांगायचा आनंद होतो की त्यामध्ये 7,000 विद्यार्थी रजू पण झालेला आहे. यामध्ये 2,21,244 या मोठी संख्येमध्ये प्रशासनाने आपली नोंदणी केली होती आणि 8,170 त्यापेक्षा जास्त आस्थापनाने पण आपला यामध्ये इंटरेस्ट दाखवला, रजिस्ट्रेशन पण केला. हा एक महाराष्ट्राने पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र देशची स्किल कॅपिटल बनेल असा एक आमच्या हा महाराष्ट्र सरकारचा पाऊल होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या विभागाने या योजना सुरू केली. हा प्रत्येक उद्योग कोणत्या शहरामध्ये जायचा, कोणत्या स्टेटमध्ये जायचा निवड करण्यापूर्वी 3-4 गोष्टी जे बघता त्यामध्ये तिथे लँड आहेत का, तिथे कॅपिटलची काय स्थिती आहे, तिथे रॉ मटेरियल काय स्थिती आहे आणि त्याशिवाय तिथे स्किल रोजगारसाठी लोक उपलब्ध आहेत का. आमच्या विभागाने आता 10 लाख युवक युवत्यांना हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल सेंटर बनेल. लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्याने असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय. आता आम्ही 6 महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, त्यांचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की 10 लाख लोकांमध्ये कमीत कमी 50% लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रात.
म्हणजे पत्रकार बांधवांनो, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकार बांधवांनो, लोढाजींचं हे विधान नोट करा की 10 लाख प्रशिक्षणार्थ्यांना आम्ही रोजगार देणार आहोत आणि त्यातले 50% प्रशिक्षणार्थी त्याच आस्थापनेमध्ये आम्ही परमनंट करणार आहोत. हे राज्याच्या कौशल्य विकास मंत्र्यांनी केलेलं विधान आज ते संपूर्णपणे विसरलेले आहेत. या 24 दिवसाच्या कार्यकाळामध्ये दोन वेळेस आमच्या शिष्टमंडळाबरोबर मंगलप्रभात लोढाजी सोबत आमची विधान भवनामध्ये बैठक झाली. जेव्हा आम्ही हा व्हिडिओ त्यांना दाखवत होतो तेव्हा ते विधान भवनातून त्यांच्या दालनातून ते पळ काढत होते. हे असं पळ काढणारं विधान, या विधानाचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि ते आपल्या विधानावर ठाम नाही आहेत हे आज या ठिकाणी मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आणि या 24 दिवसाच्या कार्यकाळामध्ये 3 तारखेला आमचं आंदोलन सुरू झालं. त्याच्या पूर्वी आम्ही राज्यातल्या विविध भागामध्ये तहसील कचेरी असेल, जिल्हा कचेरी असेल, अनेक ठिकाणी धडक मोर्चे काढून राज्य शासनाला या बेरोजगारीची दाहकता लक्षात आणून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. पण झोपेचं सोंग घेतलेलं सरकार हे काही जागा होत नव्हतं, म्हणून आम्ही आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतला आणि दिनांक 7 मार्च 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री, तेव्हाचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी विधान भवनामध्ये महाराष्ट्रभर झालेल्या आंदोलनाची आणि आझाद मैदानावर होत असलेल्या बेमुदत उपोषणाची दखल घेत प्रशिक्षणाचा 5 महिन्याचा कालावधी वाढवला. आमची मागणी प्रशिक्षणाचा कालावधी वाढवा ही नव्हती, 11 महिन्याचा कायमस्वरूपी रोजगार द्या आणि चतुर्थ श्रेणीमध्ये यांना आपलं समाविष्ट करा. पण त्यांनी सांगितलं आम्ही प्रशिक्षणाचा 5 महिन्याचा कालावधी वाढवतो आणि 11 महिन्याचं तुम्हाला प्रमाणपत्र देतो. आणि ते बोलत असताना म्हणत होते ते की मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की पुन्हा येऊ नका माझ्याकडे, की कायम करा म्हणून. मी देवेंद्रजींना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही जेव्हा 2014 ते 19 मध्ये मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कामकाज केलं त्यावेळेस त्या 19च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण राज्यातल्या जनतेला सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन, आणि तुम्ही पुन्हा येईन म्हणून म्हणता आणि बेरोजगार युवकांना माझ्याकडे पुन्हा येऊ नका म्हणता. तुम्हाला राज्यामध्ये सरकारच्या ही राज्यातली खुर्ची पाहिजे कशाला?
राज्यातल्या बेरोजगाराचा प्रश्न जर तुम्हाला सोडवता येत नसेल, राज्यातल्या बेरोजगारीचा बिमोड 100% जर तुम्ही करणार नसाल तर त्या खुर्चीमध्ये जाता कशाला? तो तुम्ही खुर्ची सोडा. तुम्हाला जर राज्यातल्या बेरोजगारांचे प्रश्न तुम्ही दिलेला शब्द जर पाळता येत नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्रजींनी काय शब्द दिला होता तोही व्हिडिओ पहा. काढून ठेवायचो. आणि यापुढे हद्द झाली काढा तुम्ही देवेंद्र.
आता ते
मुलं एकदा तिथे लागली, त्यांनी चांगलं काम केलं तर तिथे परमनंट होतील.
दिवस लावा.
सरकारने केलं होतं सांगा. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नाही एका
10,000 रुपयापर्यंतचा पगार देणार आहोत. आणि ही जी मुलं एकदा तिथे लागली, त्यांनी चांगलं काम केलं तर तिथे परमनंट होतील.
तिथेच परमनंट होतील. ज्या आस्थापनेमध्ये चांगलं काम केलं तर तिथे परमनंट होतील. हा एक व्हिडिओ आहे. आणि अनेक ठिकाणच्या कट्ट्यावर जाऊन आणि जाहीर सभामधून राज्यातल्या या बेरोजगार युवकांना प्रशिक्षण देऊन त्या प्रशिक्षणार्थ्यांना तिथेच कायम करण्यात येईल अशा प्रकारचं विधान देवेंद्रजींनी केलं. आणि देवेंद्रजींनी ज्यावेळेस विधान भवनामध्ये 22 आमदारांनी आझाद मैदानातल्या आंदोलनाची दखल घेऊन विधान भवनामध्ये 22 आमदारांनी प्रश्न उपस्थित केला. या 24 दिवसाच्या कार्यकाळामध्ये 16 दिवस अधिवेशन चाललं आणि या 16 दिवसाच्या आंदोलनाच्या कार्यकाळामध्ये 8 दिवस कोणत्या ना कोणत्या विविध 22 आमदारांनी आझाद मैदानातल्या आमच्या आंदोलनाची भूमिका लक्षवेधीच्या माध्यमातून, औचित्याच्या माध्यमातून, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. आपल्या राज्याचे काँग्रेस पक्षाचे नेते, विधानसभेचे माजी सभापती नानाभाऊ, आमदार नानाभाऊ पटोले यांनी प्रश्न उपस्थित केला. त्या प्रश्नावर देवेंद्रजी फडणवीस यांनी उत्तर दिलं आणि माझी सुरुवातीपासूनची 11 महिन्याचीच भूमिका आहे. आम्ही 11 महिन्याच्या पुढे देतो असं म्हणालोच नाही. आता व्हिडिओ तर आपण तुम्ही बघितलेला आहे. म्हणजे त्याला अजितदादांनी सांगितलं, उत्तर दिलं आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी पण उत्तर दिलं की तुम्ही व्हिडिओ दाखवा. नानाभाऊ पटोलेंनी सांगितले की व्हिडिओ माझ्याकडे आहेत, मग ते व्हिडिओ दाखवा. तर त्यावेळेस नानाभाऊंना तो व्हिडिओ सापडला आणि नंतर दुसऱ्या दिवशी नानाभाऊंनी ते व्हिडिओ विधानसभेच्या अध्यक्षाकडे दिले, पण विधानसभेच्या अध्यक्षांनी हे व्हिडिओ विधानसभा भवनामध्ये दाखवण्यास परवानगी दिली नाही. का पळ काढताय? म्हणून मुंबई प्रेस क्लबच्या माध्यमातून हे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा काय म्हटलं होतं ते व्हिडिओ मधून पहा.
त्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय?
लाडक्या बहिणींचं केलं तर लाडक्या भावांचं काय? मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो लाडक्या भावांना पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ना एका मुलीने आत्महत्या.
ज्या आस्थापनेमध्ये ते काम करतील त्या आस्थापनेमध्येच ते परमनंट होतील असं त्यावेळेसच्या ज्यांच्या नावानं हे प्रशिक्षण योजना काढली होती त्या मुख्यमंत्र्यांचं. आज हे विधानसभेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या 11 महिन्याचा प्रशिक्षणाच्या कालावधीनंतर कायमस्वरूपी बेरोजगाराच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही आहे. म्हणून मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या राज्य सरकारला आणि पत्रकार बांधवांना संबोधित करत असताना मी सांगू इच्छितो, आम्ही हे 24 दिवस आंदोलन राज्य शासनाला जाणीव करून देण्यासाठी केलो. लोकशाही मार्गाने आम्ही हे आंदोलन केलं आणि या लोकशाही मार्गाने जे जे आयुध आम्हाला दिले होते त्या आयुधाचा आम्ही आक्रोश मोर्चा काढला, महाआक्रोश मोर्चा काढला. शेकडो हजारो तरुणांनी मुंडन आंदोलन करून निषेध नोंदवला.
विधान भवनावर आमचे प्रशिक्षणार्थी चालून गेले, तिथे घोषणाबाजी झाली, तिथे अटक झाली. लोकशाही मार्गाने आम्ही जे काय करता येईल तेवढं शासनाला जागा करण्याचं काम केलेलं आहे. पण हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार हे काही जागी होत नाही. अशा परिस्थितीमध्ये तू थांब ना, डिस्टर्ब करू नको. अशा परिस्थितीमध्ये या राज्य सरकारला आम्ही जाणीव करून देताना हे सांगतो, जर तुम्हाला लोकशाही मार्गाने जर आंदोलन केलेल्या आंदोलन जर लक्षात येत नसेल, या महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना रोजगार देण्याची तुमची मनीषा नसेल, तर तुम्हाला पुन्हा जागा करण्यासाठी आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे आंदोलन तीव्र करत असताना मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये प्रवास करून 36 जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं संघटन उभा करणार आहे. आणि संघटन उभा केल्यानंतर नजीकच्या कालावधीमध्ये यांची कार्यशाळा घेऊन हा महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा भस्मासूर नष्ट करण्यासाठी तुम्ही राज्यामध्ये औरंगजेबाची कबर खोदताय, आम्ही बेरोजगारीची कबर बेरोजगारी कबरीमध्ये खोदून टाकण्याचा संकल्प या आझाद मैदानाच्या माध्यमातून केलेला आहे. ज्या गोष्टीची आवश्यकता नाही त्या गोष्टीवर विधानसभेच्या कार्यकाळामध्ये 16 दिवसामध्ये चर्चा घडली. कोणते विषय होते? कोरटकर, सोलापूरकर, तो कामरा, या गोष्टीवर खूप खूप मोठा वेळ या विधानसभेचा घेतला गेला. राज्यामधल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. राज्यातल्या शेतकरीच्या कर्जमाफीविषयी तुम्ही बोलला नाही. राज्यातल्या लाडक्या बहिणींना तुम्ही 2100 रुपये देतो म्हणला होता, त्याविषयी बोलला नाही. राज्यातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही बोलला नाही. राज्यातले मोठे घटक या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुमच्या कार्यपटलावर येऊ शकले नाहीत. ज्यांच्या जीवावर हे राज्य चालतं, कृषी प्रधान देश म्हणून आपण त्या शेतकऱ्याची एक संभावना करतो, हा जगाचा पोशिंदा म्हणून म्हणतो. त्या पोशिंद्याच्या कर्जमाफीचा विषय तुमच्याकडे आलेला नाही. निवडणुकीच्या आधी तुम्ही संपूर्ण कर्जमाफीचा वायदा केला होता, तिथे काही बोलला नाही. 2100 रुपयाची लाडक्या बहिणीला वाढीव मदत करणार होता, ते पण केला नाहीत. आणि बेरोजगारांना कशा पद्धतीचा रोजगार तुम्ही राज्यातल्या देणार आहात याविषयी पण तुम्ही बोलला नाहीत. म्हणजे तुम्ही या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय नेमकं केलात काय, कोणता घटक समाधानानं आज समाधानी आहे हे सांगितलं असता फक्त आणि फक्त घोषणा करणे आणि दिशाभूल करणे या गोष्टीमध्ये या सरकारचं स्वारस्य दिसून येत आहे. म्हणून हे सरकार जर आमच्या न्याय्य हक्कासाठी, न्याय्य मागणीसाठी आम्ही आझाद मैदानावर 24 दिवस बसल्यानंतर आमची मागणी होती की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी भेटावं. भेटले आम्हाला उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, थोडंसं बऱ्यापैकी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला तोंडी की 5 महिन्याची आम्ही मुदतवाढ दिली, त्याच्यानंतर बघू, एवढं तरी बोलले. पण देवेंद्रजी, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही पुन्हा येईन म्हणता आणि प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा येऊ नका म्हणता, हे बरोबर नाही. म्हणून ज्या लाडक्या बहिणीने, ज्या लाडक्या भावाने तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय त्यांना तुम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही. यासाठी आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही टप्प्याटप्प्यानं या मंत्र्यांना जिल्हाबंदी, गावबंदी अशा पद्धतीचा आंदोलनाचे टप्पे करत या आमदारांनी खासदारांच्या, लोकप्रतिनिधींच्या घराला घेराव घालणे, यासोबतच जसं मुंबईच्या आझाद मैदानामध्ये हे आंदोलन तीव्र केलं आणि या आंदोलनामध्ये 50,000 प्रशिक्षणार्थी या 24 दिवसाच्या कार्यकाळामध्ये या आंदोलनात सहभाग दाखवला. हे आंदोलन अधिक तीव्र करत असताना आणि महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा बिमोड करण्याचा संकल्प करत असताना आम्ही लवकरच आगामी काळामध्ये नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नागपूर येथल्या निवासस्थानासमोर बेमुदत आमरण उपोषण करून संपूर्ण महाराष्ट्रातला बेरोजगार तरुण प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थी या नागपूरमध्ये धडकेल आणि नागपूरचे सगळे रस्ते आम्ही जाम करू आणि सरकारला या बेरोजगारांना वाऱ्यावर सोडता येणार नाही यासाठी जाणीव करून देण्याचा प्रयत्न आम्ही या आंदोलनामधून करणार आहोत. म्हणून प्रशिक्षणार्थी बांधवांना आपल्या या माध्यमातून मी आवाहन करतो की प्रशिक्षणार्थी बांधवांनो, हताश होऊ नका, निराश होऊ नका, आत्महत्येकडे वळू नका, जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नका. नक्की हा बालाजी पाटील चाकूरकर आणि ही माझी सर्व मित्रमंडळी, माजी खासदार हरिभाऊ राठोड, अनुपजी चव्हाण, प्रकाश साबळे, आमची महाराष्ट्रातली टीम या बेरोजगारांना, बेरोजगार युवकांना, युवतींना वाऱ्यावर सोडू देणार नाही आणि यांना रोजगार मिळवून दिल्याशिवाय आम्ही.